आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण, मिनिट, तास, दिवस, वर्ष, आपलं सर्व आयुष्य हे पवित्रच असतं. त्या पवित्रतेचं भान आपण कधीही ठेवत नाही. याची आठवण होण्याचं कारण आजपासून श्रावण महिना सुरू होत आहे आणि या महिन्याला आपण पवित्र महिना मानलेला आहे आणि या महिन्यामध्ये आपण विशेष काही उपासना करतो, विशेष काही व्रतं करतो, ईश्वराधना करण्याकडं आपलं लक्ष आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतो. या पवित्र श्रावण महिन्यामध्ये यावर्षी कोणाचीही निंदा करायची नाही, कोणाहीबद्दल वाईट बोलायचं नाही, कोणाशीही भांडायचं नाही, सर्वांशी प्रेमानं वागायचं, सर्वांना माफ करायचं, हे व्रत आपण घेऊया. हे व्रत म्हणजे ईश्वराची विलक्षण अशी उपासना आहे.